नमस्कार, मी Divya Sanglikar आपल्या सगळ्यांचं Just For Hearts YouTube चॅनेलवर खूप खूप स्वागत करते. सो एक खूप कॉमनली विचारला जाणारा प्रश्न म्हणजे, दिव्या, चालण्याचा स्पीड किती असला पाहिजे किंवा मी किती फास्ट चालू? माझं वय साठ आहे, माझं वय पंचेचाळीस आहे, तर माझ्या चालण्याचा स्पीड किती असला पाहिजे? आणि ह्या प्रश्नाचं डिटेलमध्ये उत्तर आज आपण पाहणार आहोत. त्याआधी जर का तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलेलं तर नक्की सबस्क्राईब करा. आमचं चॅनेल तुमच्या आप्तेष्टांबरोबर, तुमच्या फॅमिलीबरोबर, मित्रांबरोबर नक्की शेअर करा, जेणेकरून इथे ही जी काही माहिती आम्ही शेअर करतोय ती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. सो चालण्याचा स्पीड किती असला पाहिजे हा जो विषय आहे किंवा ह्याच्यावरती विचार करणं अत्यंत आवश्यक आहे, कारण की वेगवेगळ्या प्रकारे किंवा वेगवेगळ्या उद्देशांनी आपण चालायला जातो. म्हणजे जेव्हा आम्ही बोलतो बऱ्याच साऱ्या लोकांबरोबर तर म्हणजे तुम्हाला माहिती आहे की जसं Just For Hearts online consultation जे आहे तिथे तुमच्यापैकी खूप सगळे लोक येऊन वैयक्तिक मार्गदर्शन घेतात, वजन कमी करण्यासाठी, हृदयरोग मॅनेज करण्यासाठी किंवा मधुमेह मॅनेज करण्यासाठी. सो ह्या तुमच्यापैकी बऱ्याच जणांशी बोलताना असं लक्षात आलं की काही लोक असं आहेत की जे दिवसभर ऑफिसमध्ये असतात किंवा ऑफिसमुळे ट्रॅव्हलिंग होतं आणि त्यांचं असं म्हणणं असतं की दिवसभर माझ्या दहा हजार स्टेप्स होतात किंवा मी सात हजार स्टेप्स चालतो, मग तेवढं बास आहे का? सो ह्या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते म्हणजे की ह्या ज्या दिवसभरात तुमच्या पाच हजार सात हजार स्टेप्स होत आहेत त्या तुम्हाला कंबाईन करता येतील किंवा ॲडिशनल एक्सरसाइज किंवा ॲडिशनल ॲक्टिव्हिटी जी दिवसभरात आपण करतो त्या म्हणून आपल्याला काउंट करता येतील, पण फक्त व्यायाम म्हणून आपल्याला ते काउंट करून चालणार नाही. कारण का? कारण की व्यायाम आपण जेव्हा करत असतो तेव्हा त्याच्यामध्ये एक विशिष्ट गोल ठेवून आपण व्यायाम करतो आणि हा चालण्याचा व्यायाम करताना महत्त्वाचं गोल आपलं काय असलं पाहिजे तर आपला स्पीड किती आहे, बरोबर? कारण की आपण समजा चालायला संध्याकाळी घरातनं बाहेर पडलोय आणि आपल्याला कोणीतरी मैत्रीण भेटली आणि तिच्याबरोबर आपण गप्पा टप्पा मारत छान दिवसभरातल्या सगळ्या गमती जमती सांगत जर का चालत असू तर हा व्यायाम नाही म्हण म्हणता येणार. हे आपल्याला एक स्ट्रेस रिलीफ करण्यासाठी, मनाला थोडंसं ताजंतवानं बनवण्यासाठी आपण केलेला व्यायाम म्हणू शकतो. पण तुमचा जर का Health गोल अचीव्ह करण्यासाठी तुम्हाला व्यायाम करायचा असेल तर त्याच्यासाठी आपल्याला स्पीडवरती लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे. सो वेगवेगळ्या ज्या इंटरनॅशनल इन्स्टिट्यूट्स आहेत, जसं आपण हार्वर्ड झालं, त्याच्यानंतर अमेरिकन हार्ट असोसिएशन झालं, ह्या लोकांनी काही स्टँडर्ड्स दिले की आपल्या वयानुसार आपला चालण्याचा स्पीड जो आहे तो किती असला पाहिजे, जेणेकरून त्याच्यातनं आपले सगळे जे Health गोल्स आहेत ते आपल्याला अचीव्ह करता येतील. सो त्यांनी असं सांगितलं की जर का तुमचं वय तीशीपेक्षा कमी असेल, म्हणजे तुमचं वय कुठल्याही एज ग्रुपपासून साधारण अठ्ठावीस एकोणतीस असेल तर तुम्हाला दर तासाला किमान पाच किलोमीटर अंतर कंप्लीट केलं पाहिजे, बरोबर? म्हणजे काय की एका तासामध्ये तुमचा पाच किलोमीटरचा जो ट्रॅक आहे तो पूर्ण व्हायला पाहिजे. आता इथे कुठेही मी जॉगिंग किंवा रनिंग नाही म्हणत आहे, हे फक्त ब्रिस्क वॉकिंग किंवा एक ऑप्टिमम स्पीडमध्ये जो आपला चालण्याचा वेग असतो, स्पीड असतो, तो मेंटेन ठेवणं ह्याकडे आपल्याला लक्ष ठेवायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या एज ग्रुपसाठी त्यांनी सांगितलं की जर का तुमचं वय साधारण तीशीपासनं पन्नाशीपर्यंत असेल तर तुम्हाला एका तासामध्ये साडेचार किलोमीटर अंतर पूर्ण करणं आवश्यक आहे. म्हणजे त्या स्पीडमध्ये तुम्ही चालू शकता, जे तुमच्या हृदयाच्या आरोग्यासाठी, तुमच्या स्नायूंसाठी, तुमच्या मेंटल हेल्थसाठी तुम्हाला फायदेशीर ठरेल. त्यानंतर जर का तुमचं वय पन्नास ते साठच्या मध्ये असेल तर तुम्ही साधारण चार ते साडेचार किलोमीटर पर आवर या स्पीडनी चालू शकता. आणि असे लोक जे साठीच्या पुढे किंवा साधारण पासष्ट वयापेक्षा जास्त ज्यांचं वय आहे ते लोक साधारण साडेतीन किलोमीटर एका तासामध्ये चालू शकतात. सो आता हे सगळे स्पीड्स किंवा हे सगळे गोल आपल्यासमोर असतील तर आपण रोज चालण्याचा व्यायाम जेव्हा करतो तेव्हा आपल्याला याकडे फोकस करता येईल, याकडे आपल्याला लक्ष देता येईल. आता तुम्ही खालती कमेंटमध्ये लिहून नक्की कळवा की तुमचा चालण्याचा स्पीड काय आहे किंवा तुम्ही एका तासामध्ये किती अंतर पार करू शकता. इथे कुठेही आपल्याला फक्त स्टेप्सवरती लक्ष नाही द्यायचं आहे, तर किती किलोमीटर चाललो ह्याच्याकडे लक्ष द्यायचं आहे, राईट? सो तुमच्या कमेंटची मी नक्की वाट बघेन. आपण परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.